जय जय रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील एकशे चौवेचाळीस क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ, अर्थातच जो मला समजला आहे तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. या श्लोकामध्ये रामदास स्वामी असे म्हणतात, जगी पाहता साच ते काय आहे, अति आदरे सत्य शोधून पाहे, पुढे पाहता पाहता देव जोडे, भ्रमे भ्रांती अज्ञान हे सर्व मोडे. जय जय रघुवीर समर्थ. जगी पाहता साचते काय आहे. जगामध्ये जगाचं जर आपण निरीक्षण केलं तर सत्य काय आहे, सार काय आहे, हे विश्व जे आहे या विश्वामध्ये सत्य काय आहे, आपल्या दृष्टीला दिसते ते सर्व सत्य आहे का, याची आपण स्वतः हे आपण सर्व स्वतः जाणून घ्यावं घ्यायला हवं. नुसतं प्रत्यक्ष दर्शनी दिसते म्हणून ते सत्य असेल का, तर तसे न करता खोलात जाऊन त्याचा विचार करून ती गोष्ट सत्य आहे की असत्य आहे हे मग आपल्याला ठरवता येईल. एक मनुष्य समजा, तो मनुष्य रोज मंदिरात जातो, देवाला नैवेद्य दाखवतो, पूजा करतो, त्या नैवेद्याचं जे तीर्थ आहे ते प्राशन करतो. आपल्याला वाटते दहा मिनटं तो मनुष्य रोज मंदिरात जातोय, देवाची आराधना करतोय, आपल्याला वाटते वा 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 काय छान मनुष्य आहे, हा किती भ्रम भगवंताशी लीन झालेला आहे. आपण त्याच्याकडे त्या दृष्टीने पाहतो. परंतु त्या दहा मिनिटातच तो जे करतो ते खरं असेल का हे जर पाहायचं असेल तर तो बाहेर लोकांशी व्यवहार त्याचा कसा आहे ते सुद्धा पाहायला हवं. मग तो बाहेर मनुष्य बाहेर गेल्यावर इतरांशी व्यवहार करताना कसा दुष्टपणे वागतो, त्याचे व्यवहार किती दुष्टपणे तो करत असतो हे आपल्या लक्षात येईल. म्हणजे आपले दहा मिनटं तो देवाजवळ देतो म्हणून तो चांगला झाला का, हे सत्य आहे का, तर नाही. तसंच तो जसे दहा मिनटं देवाजवळ बसतो आहे त्याच नम्रतेने त्याने इतरांशी व्यवहार करायला हवे, परंतु तो तसे करत नाही आणि आप त्याला माहीत असते की आपण तसे नाही आहोत म्हणून तो देवाजवळ येतो. म्हणून रामदास स्वामी म्हणतात, जगी जगी पाहता साचते काय आहे, अति आदरे सत्य शोधून पाहे. मग सत्य काय आहे? स्वामी विवेकानंदांनी जेव्हा रामकृष्ण परमहंसाला पाहिलं तेव्हा त्यांना वाटलं काय आहे, काय वेड आहे, हे केवढे कालीमात्याची उपासना करतात आहे.
सुरुवातीला त्यांना खरं वाटलं नाही, परंतु ज्यावेळेस त्यांनी खरोखर रामकृष्ण परमहंसांना काली मातेशी संवाद साधताना त्यांना जेव्हा कळलं तेव्हा त्यांना त्यांच्या गुरुची प्रचिती आली. अशी उपासना हवी रामकृष्ण परमहंसासारखी. केवळ दहा मिनिटं देवाजवळ बसून मग आपण वाटेल ते केलं याला अर्थ नाही. आणि जेव्हा हे राम विवेकानंदांच्या लक्षात आलं की नाही, आपले गुरु सर्वश्रेष्ठ आहे, आणि त्या गुरूंच्या प्रती मग त्यांच्या मनामध्ये आदरयुक्त आदरयुक्त भावना निर्माण झाली आणि मग त्यांना सत्य काय ते समजलं की नाही, भगवंताला तन मन आणि धनानी आपलं सर्व आत्मस्वरूप अर्पण करावं लागतं, तेव्हा कुठं आपल्याला भगवंत दिसतो. तशी आपली वागणूक इतरांसोबत असायला हवी, तेव्हा कुठं भगवंत आपल्याला दिसतो. मग पुढे पाहता पाहता देव जोडे, अशामुळे देव जोडला जातोय. कशामुळे? तर आपण तन मन धनानी परमेश्वरापाशी शरण जाऊ. ज्याप्रमाणे आपण परमेश्वराला नमस्कार करतो त्याचप्रमाणे आपला व्यवहार जो आहे सौम्यपणे नम्रपणे इतरांशी व्हायला हवा. आणि असं जर झालं तर देव जोडल्या जाईल. देवा आपण देवाची चांगल्या प्रकारे उपासना करायला लागू आणि मग भ्रमे भ्रांती अज्ञान हे सर्व मोडून टाकलं जाईल, हे सर्व विसरल्या जाईल. केव्हा? तर जेव्हा आपण सत्यतेने परमेश्वरापाशी लीन झालो. तर मला जेवढा अर्थ समजला तेव्हा मी तुम्हाला सांगायची तेव्हा तेवढा मी तुम्हाला सांगितला. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार त्या सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.